मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली? त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे, तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी, जे मणियार आहेत म्हणजे कासार, जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशी, अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे. आणि त्यावेळेला स्वतः जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता. ते माझ्याकडे आले, ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले, पवार साहेबांकडे गेले. आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय त्याचं जे साम्य आहे त्या त्या लोकांना मिळाले, आरक्षण दिलं आहे. त्यांना उगीच माहीत काही नसतं हो. काय बोलायचं म्हणून बोलायचं, कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी, तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी, कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी. त्यांना म्हण तू त्यांची काळजी करून तुला एक अभ्यास करा अगोदर. आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही, शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी, त्यावेळेला सुद्धा वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत, अमुक नाहीत, तमुक नाही. त्यावेळेला त्या शब्बीर अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला, पण त्या बिचाऱ्यांनी काच सोडली नाही, जिल्ह्या जिल्ह्यात गेले, गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आता सुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात.
नाही, पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा असं.
पण कुठल्या नवीन नवीन नोंदी काय आहे, नवीन नोंदी सापडत आहेत काय? जे ओबीसीच्या समकक्ष आहेत, तो कुठल्याही धर्मात असो, काय त्या त्याला आरक्षण मिळत आहे.
काय खुश करायला काय मी मुख्यमंत्री का? अभ्यास तुम्हाला नाही भुजबळ साहेब, अभ्यास तुम्हाला नाही. मी काय म्हणलो याच्याकडे जरा बारीक ध्यान देत जा, कुंकडची कुंकड जोडीत जाऊ नका. तुम्ही काय करताय बघा, खोटं आरक्षण लोकात पसरायला लागली. म्हणजे तुम्हाला वाटतं आम्ही जे सांगतो आरक्षण ते लोक ऐकतील. तुम्ही सांगितलं लोक आरक्षण नाही ऐकत, मी सांगितलेलं ऐकते, कारण मी खरं सांगतो. तुम्ही खोटी माहिती पुरविता. मी काय सांगितलंय, पाशाभाई पटेल हे मला पुण्यात भेटले एक महिना पंधरा दिवसापूर्वी, त्यांनी सांगितलं मी तुमच्यामुळे ओबीसी झालो बा. म्हणजे याचा अर्थ त्यांना आरक्षण नव्हतं. हे मला महिना एक वीस दिवसापूर्वी म्हणले असतील पुण्यात की मी माझी कुणबी नोंद तुमच्यामुळे निघाली आणि मी ओबीसी झालो बा जरांगे पाटील तुमच्यामुळे. मग तो मुस्लिम का होता आरक्षणात?
नव्हताच ना. तुम्हाला मी काय बोलतो हे कळतच नाही भुजबळ साहेब, मी काय तुम्हाला कळायचंच नाही. मला असं वाटतं तुम्ही जातीवाद करू नये. तुम्ही एक गोष्ट मान्य करावी ज्येष्ठ नेता म्हणून की मराठ्यांच्या सरकारी नोंदी सापडल्यात आणि मराठा हा सदुसष्टला दिलेल्या आरक्षणाच्या वेळेस कुणबी म्हणून आहे. तर जे निकष आरक्षण देताना ठरवले होते जाती, उपजाती आणि पोटजाती, तर कुणबीची पोटजात किंवा मराठ्यांची पोटजात कुणबी होती जशी तुमची झाली, हे मान्य करा. आणि महाराष्ट्रातल्या सगळा मराठा हा ओबीसी ते मान्य करून तुम्ही उग हातानं या वयात एवढ्या मोठ्या समाजाची नाराजी अंगावर घेऊ नका. कारण तुम्ही किती एकवटले तरी एकटाच मराठा महाराष्ट्रात अर्धा आहे, पन्नास टक्के एकटाच. थोडा विचार करा जरा गांभीर्यानं. मुस्लिम समाज ओबीसीत आहे आणि तो येणार आहे आणि तुम्हाला त्याला नियमानं आरक्षण द्यावं लागणार आहे शंभर टक्के. कारण आदिवासी समाजात सुद्धा काही ठाकर म्हणून समुदाय आहे, ते सुद्धा आरक्षणापासून वंचित आहेत, एस टी पासून. का वंचित ठेवलं त्यांना? का वंचित ठेवलं? त्यांनी किती दऱ्या दिवस दऱ्या खोऱ्यात काम करायचं? का त्यांचे लेकर मोठे होऊ नये? आदिवासींचे लेकर सुद्धा का मोठे होऊ नये? त्यांच्या सुविधा त्यांना का मिळू नये? आता जमिनी कमी झाल्या, पूर्वी जमिनी होत्या, त्यांनी काय व्यवसाय करायचे आणि काय जगायचं? आदिवासी समाजाला सुद्धा एसटीत समावेश त्यांनी केलेलं नाहीये. ठाकर समाज हा आमच्या मराठवाड्यातलं हे सुद्धा उदाहरण आहे. कितीतरी पाडे असे आहेत आदिवासींचे की ते आरक्षणामध्ये नाहीये. का अन्याय त्यांच्यावरती? पण अजिबात नाही झाला पाहिजे त्यांच्यावर सुद्धा. तुम्हाला जमतं ओबीसीच्या नेत्यावर आमच्यावर अन्याय करायला, आणि त्या गोरगरिबावर कशामुळे अन्याय करता तुम्ही? धनगर बांधावर कशामुळे अन्याय करता? जे आहे ते मी खरं बोलतोय आणि यांना मात्र आता ते लागायला लागले खरं बोललेलं. त्याला काय, जे खरं आहे ते बोलतोय. नाही आटत मराठ्याला ओबीसीतून आरक्षण घेतात, नाही आटत. हा.